नमस्कार, मी Sunil Bansode, S T V Marathi न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुळजापूर तालुक्यातील naldurg police स्टेशन अंतर्गत असलेल्या अनेक गावात अवैध धंदे बोकाळले आहेत. कोणी निंदा अथवा वंदा, अवैध धंदे सुरू ठेवणे हाच आमचा खरा धंदा म्हणत police या धंद्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या naldurg police स्टेशन अंतर्गत जवळपास पासष्ट ते सत्तर गावाचा समावेश होतो. naldurg ही मुख्य बाजारपेठ असून त्याखालोखाल जळकोट, अणदूर, इटकळ ही महामार्गावरील प्रमुख गावे. मटका, जुगार, चक्री अशा प्रकारचे जुगार या गावात मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. अशा अवैध धंदे करणाऱ्या मंडळीकडून मंथली गोळा करण्यासाठी वर्षानुवर्ष काही खाजगी व्यक्तीची नियुक्ती झिरो police म्हणून पोलिसांनी केली आहे. तोडपाणी आणि अवैध धंद्याची खडानखडा माहिती ठेवण्यात माहीर असलेल्या या झिरो पोलिसामार्फतच दरमहा अवैध धंद्याच्या मंथलीची वसुली केली जाते. त्यामुळे आमचे कोणीच काही वाकडे करू शकत नसल्याचा आव या पोलिसांच्या अंगी संचारत असताना दिसून येत आहे. पोलिसांच्या या अवैध धंद्यासंदर्भात अनेक वर्तमानपत्रातून बातम्या प्रकाशित झाल्या तरीही अवैध धंदे जोमातच सुरू आहेत. गेंडाचं कातडं पांघरून झोपेचं सोंग घेणाऱ्या पोलिसावर जिल्हा police प्रमुख तरी कारवाई करतील अशी अपेक्षा होती, पण त्यांनीही याकडे अर्थपूर्ण व्यवहारामुळे डोळेझाक केल्याची चर्चा आहे. अशा या अवैध धंद्यामुळे नळदुर्गच काय पण जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर येत आहे. दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर घोडके यांनी पालकमंत्री pratapsarnaik यांच्याकडे या सर्वच अवैध धंद्यासंदर्भात तक्रारी अर्ज करून हे सर्व धंदे बंद करण्याची मागणी केली आहे. Bureau report, S T V Marathi news, Dharashiv.